नमस्कार मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला पहिला प्रश्न. कोणत्या देशाने सर्वात जास्त वेळा फुटबॉल विश्वचषक जिंकले आहे? आणि पर्याय आहेत A France, B Argentina, C Brazil, D Italy. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी ब्राझील. ब्राझील या देशाने सर्वात जास्त वेळा फुटबॉल विश्वचषक जिंकले आहे. आपला पुढील प्रश्न आहे, सर्वात जास्त लोकसंख्या असलेला केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? आणि पर्याय आहेत A Chandigarh, B Puducherry, C Daman आणि दीव, डी दिल्ली. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी दिल्ली. सर्वात जास्त लोकसंख्या असलेला केंद्रशासित प्रदेश दिल्ली आहे. आपला पुढील प्रश्न आहे, चंद्र व सूर्य यांच्या दरम्यान पृथ्वी आल्यास हे ग्रहण होते. आणि पर्याय आहेत ए खंडग्रास सूर्यग्रहण, बी खग्रास सूर्यग्रहण, सी कंकणाकृती सूर्यग्रहण, डी चंद्रग्रहण. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी चंद्रग्रहण. चंद्र व सूर्य यांच्या दरम्यान पृथ्वी आल्यास चंद्रग्रहण होते. आपला पुढील प्रश्न आहे, सर्वात जास्त सोन्याच्या खाणी कोणत्या राज्यात आहेत? आणि पर्याय आहे A Karnataka, B Andhra Pradesh, C Rajasthan, D Tamil Nadu. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए कर्नाटक. सर्वात जास्त सोन्याच्या खाणी कर्नाटक राज्यात आहेत. आपला पुढील प्रश्न आहे, आतापर्यंत किती अंतराळवीरांनी चंद्रावर पाऊल ठेवले आहे? आणि पर्याय आहे ए 2, बी 24, सी 12, डी 11. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी 12. आतापर्यंत 12 अंतराळवीरांनी चंद्रावर पाऊल ठेवले आहे. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याचे दूध सर्वात महाग विकले जाते? आणि पर्याय आहे ए गाढव, बी उंट, सी हत्ती, डी जिराफ.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए गाढव. गाढव या प्राण्याचे दूध सर्वात महाग विकले जाते. आपला पुढील प्रश्न आहे, सर्वात खतरनाक कोळी कोणत्या देशात बघायला मिळतो? आणि पर्याय आहेत A Germany, B Norway, C Bharat, D Australia. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी ऑस्ट्रेलिया. सर्वात खतरनाक कोळी ऑस्ट्रेलिया या देशात बघायला मिळतो. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या धर्मातील लोक कांदा खात नाहीत? आणि पर्याय आहे A Jain, B Christian, C Hindu, D Muslim. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए जैन. जैन धर्मातील लोक कांदा खात नाहीत. आपला पुढील प्रश्न आहे, भारतीय नोटेवर कोणाची सही असते? आणि पर्याय आहेत ए गव्हर्नर, बी मुख्यमंत्री, सी आमदार, डी प्रधानमंत्री. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए गव्हर्नर. भारतीय नोटेवर गव्हर्नर यांची सही असते. आपला पुढील प्रश्न आहे, खेकडा जास्त प्रमाणात खाल्ल्यास कोणता आजार होतो? आणि पर्याय आहेत ए हृदयविकार, बी मुतखडा, सी पित्त, डी मूळव्याध. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए हृदयविकार. खूप जास्त खेकडा खाल्ल्याने कोलेस्ट्रॉलची उच्च पातळी होऊ शकते, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका वाढू शकतो. आपला पुढील प्रश्न आहे, पगार हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आलेला आहे? आणि पर्याय आहेत A Gujarati, B Portuguese, C Parsi, D इंग्रजी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी पोर्तुगीज. पगार हा शब्द पोर्तुगीज भाषेतून मराठीत आलेला आहे. आपला पुढील प्रश्न आहे, प्लॅस्टिकच्या नोटा कोणत्या देशात जारी केल्या जातात? आणि पर्याय आहेत A America, B Australia, C Korea, D Sri Lanka.
प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी ऑस्ट्रेलिया. प्लॅस्टिकच्या नोटा ऑस्ट्रेलिया या देशात जारी केल्या जातात. आपला पुढील प्रश्न आहे, लाल नदी कोणत्या देशात वाहते? आणि पर्याय आहेत A Iraq, B Korea, C Vietnam, D Malaysia. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी व्हिएतनाम. लाल नदी व्हिएतनाम या देशात वाहते. आपला पुढील प्रश्न आहे, पतंगाचा शोध कोणत्या देशात लागला? आणि पर्याय आहेत ए भारत, बी चीन, सी जपान, डी अमेरिका. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी चीन. चीन या देशात पतंगाचा शोध लागला. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याच्या दुधाचे दही तयार होत नाही? आणि पर्याय आहेत ए बकरी, बी उंट, सी हत्ती, डी गाय. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी उंट. उंट या प्राण्याच्या दुधाचे दही तयार होत नाही. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.